आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. रुई जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी मी इच्छुक प्रमोद कदम. कोल्हापूर जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेमधील जिल्हा परिषद व पंचायत समिती आरक्षण जाहीर झाल्यानंतर तिळवणी गावचे माजी सरपंच प्रमोद कदम यांनी ऐतिहासिक नगरी माणगाव गावाला भेट देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमांना अभिवादन केले. भेटीदरम्यान प्रमोद कदम यांनी रुई जिल्हा परिषद मतदारसंघातून जिल्हा परिषद सदस्य पदासाठी अनुसूचित जातीच्या आरक्षित जागेवर मी निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे अशी अपेक्षा व्यक्त केली. निवडून आल्यानंतर मतदारसंघातील रुई, माणगाव, साजनी, तिळवणी, अतिग्रे, माणगाववाडी, मुडशिंगी या गावातील पायाभूत सुविधांची कामे करून सर्वांगीण विकास करण्याचा निर्धार व्यक्त केला. माणगाव गावातील राष्ट्रीय स्मारकाचे रखडलेले काम मार्गी लावण्यासाठी शासन दरबारी प्रयत्न करणार असल्याबाबत माहिती दिली. यावेळी उपस्थित तिळवणी माजी उपसरपंच सुकुमार चव्हाण, माजी पोलीस पाटील दादासो गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य शीतल गायकवाड, चंद्रकांत चौगले, ग्रामपंचायत सदस्य विजय कदम, नवरंग चव्हाण, जयवंत सोसायटीचे संजय कांबळे, तंटामुक्ती अध्यक्ष सुंदर माने, अजित माने, दिलीप कांबळे, विलास सावंत, रोहन कदम, राहुल कदम, विश्वजित माने, बाबासो शिंदे, शरद कांबळे, माणगाव गावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. SM Marathi news प्रतिनिधी योगेश सनदी.
ऐतिहासिक स्थळाला आज भेट देण्याचा आपला उद्देश काय नेमका?
सर्वांना जय भीम. आज या ठिकाणी माणगाव राष्ट्रीय स्मारक व्हावं यासाठी अनेक वर्षे आपण सर्वजण प्रयत्न करत आहोत आणि या माणगावच्या राष्ट्रीय स्मारकाला भेट देण्यासाठी आज मुद्दामून या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. त्याचं कारण असं आहे की बऱ्याच वर्षापासून जिल्हा परिषदच्या निवडणुका झाल्या नव्हत्या आणि त्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीचं आज रणकंदन चालू झाले म्हटलं तर काय वावं ठरणार नाही. आणि हा रुई जिल्हा परिषद मतदारसंघ मागासवर्गीय पुरुष यासाठी आरक्षित झालेला आहे आणि मी या निवडणुकीसाठी उभा राहण्यासाठी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शाहू महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी, त्यांच्या विचारांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी माणगावमध्ये आलेलो आहे.
आपण रुई जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये 2025 मध्ये जिल्हा परिषद उमेदवार म्हणून निवडणूक लढवणार आहात, तर आपला जाहीरनामा काय असेल या निवडणुकीसाठी?
खरं बघितलं तर मी 1994 पासून सक्रिय समाजकारणात आणि राजकारणात आहे. 1995ला आमच्या गावचे माजी सरपंच सुरगुण पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि प्रकाश आवडे यांच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा मी ग्रामपंचायत निवडून आलो आणि त्यावेळीपासून या राजकीय जीवनामध्ये मी काम करतोय.
आणि त्यामुळं तिळवणी गावचं सरपंचपद असू दे, डेप्युटी सरपंचपद असू दे किंवा वडगाव मार्केट कमिटीमध्ये डायरेक्टर होण्याचं माझं जे पद मला मिळालं ते प्रकाश आवाडेंच्यामुळे त्यावेळेला मला मिळालं होतं. आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा रुई जिल्हा परिषद मतदारसंघात असू दे, मानगाव मोठं गाव आहे, रुई मोठं गाव आहे आणि साजनी, तिळवणी, हत्तीगरे आणि मुडशिंगी या गावाचा सर्वांगीण विकास व्हावा त्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करण्यासाठी मी या निवडणुकीला उभा आहे.
बाहेरील गावातील उमेदवार म्हणजे आपल्या मतदारसंघामध्ये जे गावं येत नाहीत त्या गावातील उमेदवार देखील या रुई मतदारसंघामध्ये येऊन निवडणूक लढवणार अशी चर्चा आहे, त्याबद्दल आपले काय मत आहे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान आपल्याला दिलेले आहे आणि संविधानाच्या अधिकाराप्रमाणे कुणालाही कुठल्याही जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये ज्याचं जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या यादीमध्ये नाव आहे त्याला कुठल्याही जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये राहायचा अधिकार आहे, त्यामुळे ते राहू शकतात.
SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.